Yes, शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षांचे उमेदवार संदेश पारकर यांना कणकुली शहरातल्या नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे ते आणि त्यांच्यावरचे सतरा नगरसेवक मोठ्या मदतीकडे निवडून येतील लोकांचा वाढता पाठिंबा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या शहर विकास आघाडीच्या माध्यमातून कणकोली शहरामध्ये विकास होईल आणि त्याचबरोबर जी भ्रष्टाचारी राजवट या नगरपालिकेमध्ये सुरू आहे तिचा ह्या निवडणुकीमध्ये लोक ही राजवट विसर्जित करतील असा विश्वास आम्हाला आहे आणि संदेश, संदेश पारकर यांना विजय करा असं आपल्या मार्फत या ठिकाणी करतो मुळात विकास आघाडी नागरिकांच्या आग्रहवास्तव झालेली आहे आणि त्या नागरिकांनी दिलेला नगराध्यक्षा उमेदवार संदेश पारकर आणि सर्व दिलेले नगरसेवक हे नव नौके पण हर उन्न आहेत काम करण्याची इच्छा असलेली आहेत असे उमेदवार या ठिकाणी शहर विकास आघाडीतर्फे दिलेले आहे पण समोरच्या ठिकाणी असलेले सर्व भ्रष्ट टोळी त्या ठिकाणी बसलेली आहे ह्या वार्डात नाही तर त्या त्या त्यात नाही तर या वार्डातून निवडणूक लढवायची पण कसंही करून कणकवलीच्या नागरिकांचा विकास वरभरून खायचा यासाठीच खऱ्या अर्थाने ही टोळी आज या ठिकाणी नगरपालिका उभी आहे हे जनतेमध्ये आता चर्चा सुरू झालेली आहे जनता एकच म्हणते दगडापेक्षा विट मऊ त्यामुळे विटेला म्हणजेच आमच्या संदेश पारकरला आणि त्यांच्या असलेल्या बरोबरचे सर्व नगरसेवक यावेळी निवडून देतील त्यांची निशानी आहे नारळ आणि नारळालाच यावेळी सर्व बहुमान देतील आणि नारळ हा निवडून आणतील अशा आमचे विश्वास आहे कणकवली शहर विकास आघाडीच्या वतीनं नगराध्यक्षपदाच्या साठी मी स्वतः संदेश पारकर त्या ठिकाणी उभा आहे माझ्याबरोबर जवळजवळ सतरा नगरसेवक हे या सगळ्या प्रभागातलं शहर विकास आघाडीच्या मार्फत त्या ठिकाणी लढतायत आणि नक्कीच तीन तारीखला मोठ्या मताधिक्यानं या शहरामध्ये त्या ठिकाणी शहर विकास आघाडी आपल्याला विजयी होताना दिसेल खरंतर ही विकास आघाडी ज्यावेळी या शहरामध्ये निर्माण झाली त्यावेळी सगळ्याच पक्षाच्या नेत्यांनी मला भरभरून असा प्रतिसाद त्या ठिकाणी दिला पाठिंबा दिला आणि सर्व पक्ष झेंडे हे सगळे विक विसरून सगळे त्या ठिकाणी या टोळीच्या विरोधामध्ये या भयमुक्त कणकवली आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवली हा एक नारा घेऊन आम्ही हो। सर्वजण या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी उभे राहिलेलो आहोत आणि संपूर्ण शहरामध्ये अशा पद्धतीचा प्रतिसाद जनतेचा त्या ठिकाणी मिळतोय लोकांचा आशीर्वाद त्या ठिकाणी मिळतोय प्रेम आणि विश्वास मिळतोय आणि नक्की त्यामुळे फार मोठा एक इतिहास या निवडणुकीच्या निकालामध्ये त्या ठिकाणी दिसणार आहे घडणार आहे परिवर्तन त्या ठिकाणी घडणार आहे खर तर या शहरामध्ये जो गेल्या आठ वर्षामध्ये भ्रष्टाचार सुरू आहे त्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये जनता त्या ठिकाणी त्रस्त आहे त्यांच्या कारभाराला त्या ठिकाणी कंट कंटाळलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी परिवर्तन हे त्या ठिकाणी शंभर टक्के आहे आणि म्हणून मी कणकोलीच्या शहरवासियांना एवढंच आपल्या माध्यमातनं सांगेन की जर शहराचा सर्वांगीण विकास करायचा असेल कणकोलीला एक शांत कणकोली एक सुंदर कणकोली सर्वांगीण विकासाकडे वाटचाल करणारी कणकोली जर त्या ठिकाणी बनवायची असेल तर एक संधी आपण या निवडणुकीच्या निमित्तानं त्या ठिकाणी आम्हाला द्या खर तर मी कणकोली नगरपंचायतीची शेवटची निवडणूक त्या ठिकाणी लढतोय एक संधी त्या निमित्तानं आम्हाला द्या नक्की आम्ही पाच वर्षामध्ये या शहराचा विकासात्मक चेहरामोरा त्या ठिकाणी बदलू आणि या जो काही संपूर्ण भ्रष्ट कारभार झालेला आहे त्या कारभाराची चौकशी त्या ठिकाणी करू आणि खऱ्या अर्थानं कणकोलीकरांना त्या ठिकाणी एक जो कणकोलीचा एक जो नावलौकिक आहे कणकोलीचं एक जे महत्व आहे त्या शहराचं हे शहराचं महत्व पूर्ण पुन्हा त्या ठिकाणी निर्माण करू शहराचा स्वाभिमान त्या ठिकाणी जोपासण्याचं काम त्या ठिकाणी करू आणि मूलभूत सुविधांच्या बरोबर म्हणजे ज्या रस्ते वीज पाणी आरोग्य शिक्षण या सुविधांच्या बरोबर एक कणकोली शहराला एक व्हिजन निर्माण करण्याचा प्रयत्न करू एक शहराची एक प्रिंट विकासाची एक डेव्हलपमेंट प्लॅन प्लान त्या ठिकाणी जो आहे त्याला संपूर्णरित्या त्या ठिकाणी विकसित करण्याचं काम या पाच वर्षामध्ये करू हा विश्वास या ठिकाणी आपल्या समोर व्यक्त करतो आणि खर तर शिवसेनेचे आमदार माजी आमदार वैभवरावजी नाईक आहेत माजी आमदार जीजी उपरकर साहेब आहेत सुद्धा फार मोठी मेहनत या सगळ्या शहर विकास आघाडीसाठी त्या ठिकाणी घेतलेली आहे सेनेचे सुशांत नाईक सुद्धा त्या ठिकाणी काम करतायत आणि म्हणून या शहरामध्ये शिवसेना असेल मनसे असेल शिंदे सेना असेल काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल वंचित बहुजन आघाडी असेल आर असेल रिपब्लिकन सेना असेल सगळे मिळून त्या ठिकाणी एकत्रपणे सांघिकपणे या निवडणुकीला त्या ठिकाणी आम्ही सामोरं जातो याचं कारण एकच आहे की विरोधी पक्षाच्या मतांचं विभाजन त्या ठिकाणी होऊ नये आणि एक संघपणे सामोरे गेल्याच्या नंतर या भ्रष्टाचारी सत्ताधारी त्या ठिकाणी आपण जमिनीवर त्या ठिकाणी आणू शकतो त्यांचा पराभव करू शकतो आणि तितकंच तितकीच ताकद ही जनतेची त्या निमित्ताने आम्हाला मिळ में, मिळते आहे आणि म्हणून ज्यावेळी आम्ही प्रचंड सभा घेतल्या बैठका घेतल्या गाठ्याबीटी घेतल्या जनतेच्या त्यावेळी जनतेमध्ये एक आत्मविश्वास दिसला की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही सत्ता परिवर्तन करू आणि सत्तेमध्ये येणाऱ्या सत्तेमध्ये शहर विकास आघाडीची सत्ता त्या ठिकाणी आणून हा विश्वास जनतेमधनं दिसतो